आदरणीय पांडुरंगजी कांबळे साहेब आणि त्याबरोबर बाळकृष्णजी कांबळे साहेब या अ, दोघांचं घर म्हणजे वडील, चिरंजीव, त्यांच्या मातोश्री या तिघांशी आम्ही सविस्तर चर्चा केली. त्यांचं घर हे एम डी आर फिफ्टी फाईव्हवर रस्त्याच्या मध्ये येत आहे आणि मागच्या नऊ वर्षामध्ये पाच मेजर ॲक्सिडेंट ह्या रस्त्यावर ह्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे ॲक्सिडेंट स्पॉट म्हणून याला आयडेंटिफाय केलेला आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करून समन्वयातून त्यांना सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वरिष्ठ लोकांशी चर्चा करून त्यांना आपण कॉम्पन्सेशन देणार आहोत. त्यांचं देखील नुकसान नको आणि त्यांना आपण मदत करून त्यांचं घर दुसरीकडं उभं राहील आणि त्याचबरोबर ह्या ॲक्सिडेंट स्पॉटच्या तिथं जिथं आ- थोडंसं घर रस्त्यावर आलेलं आहे ज्याच्यामुळं डायव्हर्शन थोडंसं घ्यायला लागतंय आणि ॲक्सिडेंट होतात, ते आपण पूर्णपणे अ, ती जागा मोकळी करणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये अशी कुठलीही अपघात इथं घडणार नाहीत. आणि अनेक वर्षापासनं हा जो प्रश्न प्रलंबित होता, म्हणजे नऊ वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता, म्हणजे मागचे नऊ वर्ष जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडं अनेक वेळेला त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मागणी केली, पण कदाचित राष्ट्रीय पातळीवरचे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे प्रश्न असल्यामुळे त्यांना वेळ पुरेसा न मिळाल्यामुळे हे राहिलं होतं काम. ते आता आम्ही हे असे छोटी छोटी जी कामं आहेत ज्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतंय ते सगळी कामं करत आहोत. मी.